नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. तब्बल 12 लाखाच्या दागिन्याची चोरी 12 तासात उघड करून फिर्यादीला मुद्देमालासहित अटक करण्यात आली. रबाले पोलिसांची कामगिरी. Navi mumbaiतील करंजाडे येथे राहणाऱ्या 58 वर्षाच्या शकुंतला शंकर गायकर ही महिला 31 जुलै 2025 रोजी घणसोली येथील बाजारामध्ये आलेली असताना तिचे एकूण 19,13,000 रुपयाचे सोन्याचे दागिने व एक ॲपो कंपनीचा मोबाईल अज्ञात चोरट्याने चोरून नेला होता. सदरची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश पाळदे, पोलीस हवालदार वायंगणकर, करण काळे, राजेश मडवी, राहुल साळुंके यांच्या पथकाने त्वरित घटनास्थळी जाऊन घणसोली ते talawali परिसरातील CCTV footage प्राप्त करून सदर महिलेस दागिने हस्तांतरित करण्यात आले. संशयित आरोपी निष्पन्न केले. एकूण 19,13,000 रुपयाचा मुद्देमाल फिर्यादी महिला शकुंतला गायकर यांना ताब्यात देण्यात आला असल्याची माहिती रबाले पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळकृष्ण सावंत यांनी दिली.